काय मित्रा, इतक्या दिवस कुठे होतास?
कुठं नाही, जरा काम होतं म्हणून वेळ नव्हता.
अरे जरा मित्रांसाठी पण वेळ काढत जा की जरा. अरे
बरे, उद्या आपण फिरायला जाऊ.
पण कुठं जायचं?
आपण जम्मूला जाऊ, खूप मजा येईल.
या लईच भारी, जम्मूला तर लईच मजा येईल. उद्या तयारी करून येऊ आणि पुन्हा इथंच भेटू आपण. हां चल मित्रा, मी तयारी करून आलोय, चल निघूया.
अरे पण तू खायला घेतलं का?
चल आपण निघूया, आता वेळ झालाय. चल बरं, बस तू गाडीत.
पण हळू चालव बर का गाडी, मला फास्ट जमत नाही.
बर बाबा, पण आता जम्मूला जायचंय, इतक्या लांब जायचंय, मग हळू कसं चालवूल जमन? जरा आपल्याला थोडं जोरातच जावं लागेल ना. जम्मू खूप लांब आहे. आणि हां, तू काय काय घेतलंय बरं सांग मला.
मी तुझ्यापेक्षा जास्त आणलंय. मी 4 कुरकुरे, 5 बिस्किट, 2 जेम्सचे पण पॅकेट आणलेत बर का.
अरे वा, मग तर लयच मज्जा येईल. गाडी चालवता चालवता आपण खाऊ खाऊया.
अरे चालवताना काही खाऊ नको, घशात पण अटकू शकतं, काही पण होऊ शकतं. थांबल्यावर खा.
बर बाबा, चला आता निघूया, उशीर होतोय. चला बाय बाय, टाटा.